हे हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सगळे? मी गौरी स्वागत करते तुमचं अजून एका आपल्या मोठ्या ब्लॉगमध्ये. तर आता मी आली आहे माझ्या सासूबाईंकडे. तुम्ही बघताय मागे घर वगैरे आहे त्यांचं. तर जे काय आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि आम्ही आज कुठेतरी अन्नदान केले मंदिरामध्ये, तर ते सुद्धा दाखवते. आणि तुम्हाला भंडाऱ्यावरून कळालंच असेल तर मी कुठे अन्नदान केलं असेल ते. तर आम्ही ऑब्व्हियसली बाळूमामाच्या मंदिरामध्ये गेलो होतो अन्नदान करण्यासाठी. तर तिथून आत्ताच आलो आहे जस्ट. आणि जे काय होतं आहे ते ते नक्कीच तुम्ही बघा, वॉच करा, कोणी ब्लॉग स्किप करू नका. आणि कसं वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा. अजून कोणीही सबस्क्राईब केले नसेल तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. Stay tune guys.
आणि रात्री मला समजलं होतं की गॅस संपला आहे म्हणून, आणि इमिजिएटली म्हणजे मी बुक करायचीच विसरले होते. आणि इमिजिएटली गॅस कोणी म्हणजे तिथे देणार पण नाही. आणि मग मी रात्रीच गॅस बुक केला आणि त्यामुळे मग नंदेकडे जाऊन, बारक्या नंदेकडे जाऊन गॅस घेऊन आले, कारण की आंघोळ वगैरे करायची होती. आम्ही गॅसवरतीच पाणी तापवतो त्यामुळे. आणि मग नंतर मम्मींसोबत आम्ही दुकानामध्ये गेलो तांदूळ डाळ ते घेण्यासाठी, ते घेतलं. आणि मग त्याच्यानंतर बाकीचे कामं. आणि मग त्याच्यामध्ये डाळ, तांदूळ, नारळ घेतले जे देवांना फोडायचे होते. आणि काल बैलपोळासुद्धा होते आणि अमावस्यासुद्धा होती. तर अमावस्येला बाळूमामाची आरती असते आणि भंडारा असतो. भंडारा मीन्स तिथे जेवायला असतं आरती झाल्यानंतर. जे जे बाळूमामांना जातात त्यांना माहिती असेल. आणि माझ्या आवाजाकडं थोडंसं दुर्लक्ष करा, कारण की मला थोडीशी सर्दी झाली आहे त्यामुळं. मग जाता जाताच आम्ही एका स्टोअरमध्ये थांबलो होतो किराणा मालाच्या, तिथून 11 किलो तांदूळ आणि डाळ वगैरे जे लागतं ते घेतलं. आणि त्याच्यानंतर मंदिरात जायला निघालो. आणि जाताना मी काही शूट घेऊ शकले नाही, कारण की दुकानातच थोडंसं मोलभाव करावंच लागतं, एवढं सगळं आपण सामान घेणार आहे त्यामुळं. मग मोलभाव वगैरे काय चालू होतं ते मम्मींचंच चालू होतं, कारण की त्यातली गोष्ट मला काही जमत नाही खरं सांगायचं म्हणजे. तर मला काय ते जम.
नारळ आपले का द्या इकडं.
चांगलं पाया पड देवाच्या.
उद्या प्रसाद, प्रसादाला या की.
आणि ते जे तिथले पुजारी आहेत ना, तर ते आम्हाला सांगत होते की तुम्ही अन्नदान केले तर उद्या आरती आहे, प्रसाद आहे, तर तुम्ही प्रसादाला या. आणि आम्हाला काय प्रसादाला जाणं शक्य नव्हतं, कारण की सगळे जॉबला जातात, हे मम्मी त्यामुळं कामाला जातात, त्यामुळे जमतच नाही कोणालाच. आणि मी एकटी तरी कशी येणार गाडीवरती, त्यामुळे. आणि आता पावसाचे दिवस किती बघताय ना तुम्ही, त्यामुळे काही मी पण म्हटलं मनावर नाही घेतलं. आणि तिथे रात्री संध्याकाळी 8:30-9 वाजता आरती होती आणि ते घरापासून तसं बघायला गेलं तर लांबच आहे, असं काही जवळ नाही आहे त्यामुळं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही थोडेफार फोटोज क्लिक केले आणि आतमध्ये लेडीजला प्रवेश नसतो, जेंट्सलाच असतो त्यामुळे. आणि जर तुम्हाला दिसत असेल तर तिथं वरती लिहिलेलं आहे की आतमध्ये लेडीजला गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाही आहे त्यामुळं. त्याच्यानंतर आम्ही प्रदक्षिणा मारल्या आणि मला भंडारा कसा दिसतोय नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की मला स्वतःला खूप प्राऊड फील होतं भंडारा लावल्यानंतर त्यामुळं. नंतर नारळ वगैरे फोडला आणि त्याच्यानंतर ते मला विचारत होते तुला पाणी प्यायचं का, कारण की मला नारळाचं पाणी भयंकर आवडतं त्यामुळं.
मंदिरामध्ये गाई आहे, तिला हे वासरू झालेलं आहे. नारळ द्या हो, त्याला टाकते. ही आहे ती गाई.
नंतर त्या गाईच्या पिल्लाला म्हणजे वासराला काही खाताच येत नव्हतं, म्हणजे लहान होतं ते, त्यामुळे त्याला नारळ वगैरे खायचं काही समजत नव्हतं. आणि त्याच्यानंतर आलो घरी आम्ही आणि नंतर दत्ताचं मंदिर होतं तिथे पण पाया पडलो, तिथं पण प्रसाद वगैरे ठेवला. आणि नंतर घरी येऊन मी चेक करत होते नक्की मी कशी दिसतीये <laughs> त्यामुळं. आणि माझे केस पण सुकले नव्हते, त्यामुळं डोकं पण दुखायला लागलं. आणि मग नंतर तिथंच खिचडी वगैरे खाल्ली, कारण की मम्मींचा उपवास होता, त्यामुळे मी खिचडी वगैरे बनवली होती. नंतर घरी आलो आणि नंतर समजलं की आयुषला शाळेतून आणायला कोणीच नाही आहे घरी, त्यामुळं मग आयुषला घेण्यासाठी गेलो. आम्ही सगळे रिलेटिव्ज, माझ्या नंदा, माझी सासू की वॉटेवर, माझे सगळे रिलेटिव्ज आहेत, आम्ही जवळजवळच राहतो, एकदम जवळजवळ 5-5 मिनटाचंच अंतर आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो आणि ते मला म्हटले दे इकडं मी तुझा व्हिडिओ काढतो, त्यामुळे ते काढत होते. आणि असं संपवला मी माझा दिवस. नक्की सांगा कमेंट करून मला कसं वाटलं आणि तुम्हीसुद्धा नक्की दर्शन करा. आणि अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा आणि कमेंट करा मला नक्की कसं वाटतंय. Thank you for watching. Bye bye.